श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर तुमच्या घरात एखाद्याचा अकाली मृत्यू झाला असेल किंवा सकाळ संध्याकाळ भांडणे होत असतील किंवा पैसे कमवूनही घरात पैसे नसतील किंवा भूताची भावना असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. घरात कधीही या पाच चुका करू नका, अन्यथा संपूर्ण घर शोधले जाईल. घरात त्रास निर्माण करणाऱ्या पाच मोठ्या चुका सांगितल्या आहेत. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू आणि तुम्हाला त्याची माहिती प्रथम मिळेल तेव्हा कमेंट बॉक्समध्ये लिहा जय माता लक्ष्मी. मित्रांनो, आपल्या आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. अनेकदा आपण जाणून बुजून किंवा नकळत अशा अनेक चुका करतो, ज्यामुळे घरात दररोज समस्या येत राहतात. घरात प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे होतात, अगदी अकाली मृत्यू देखील होतो आणि दररोज पती पत्नीमध्ये भांडणे होतात आणि पैसे कमवत असूनही गरिबीचा सामना करावा लागतो. जर तुमच्यासोबतही असा टप्पा झाला तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. घरात कधीही पाच मोठ्या चुका होऊ देऊ नका, ज्या बर्बादीचे मुख्य कारण असल्याचे म्हटले जाते. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरात बारापेक्षा जास्त चाकू ठेवू नयेत, त्यामुळे नकारात्मकता वाढते आणि घरात दररोज भांडणे होत राहतात. स्वयंपाकघरात बारापेक्षा जास्त चाकू ठेवू नयेत. चाकू नकारात्मकता वाढवतात. सकाळी चाकूंकडे पाहू नये, त्यामुळे दिवसभर वाईट गोष्टींना तोंड द्यावे लागते आणि पैशांचे नुकसान होते. क्रमांक दोन, जर घरात निवडुंगाच्या रोपासारखे काटेरी रोप असतील तर ते खूप अशुभ असल्याचे म्हटले जाते. त्यामुळे घरात रोगाचा धोका वाढतो. काटेरी झाडे विशेषतः निवडुंग वनस्पती खूप वाईट मानली जातात. ते घरात अशांतता पसरवते, कुटुंब तुटते, भूत आणि आत्मे घरात आपले घर करतात आणि दररोज पती पत्नीमध्ये भांडणे होतात. कारण काटे प्रेमाचे प्रतीक नसून नकारात्मक विचार वाढवण्याचे मुख्य कारण आहे. ज्या वनस्पतीला पाने आणि काटे नसतात ती घरात लावू नये. ज्या घरात निवडुंग वनस्पती असते ते घर निर्जन होते, कारण ही वनस्पती वाळवंटात वाढते. तुम्ही पाहू शकता की वाळवंट देखील निर्जन आहे. मित्रांनो, तुळशीच्या झाडांजवळ कोणतेही काटेरी झाड लावू नयेत. क्रमांक तीन, जर तुम्ही मासिक पाळीच्या वेळी झाडांना पाणी दिले तर घरात गरिबी वास करते. विशेषतः चुकूनही तुळशीच्या झाडाला पाणी देऊ नका. अशा वेळी तुम्ही विश्रांती घ्यावी. मित्रांनो, चौथा क्रमांक, जर घरात तुटलेले शिशाचे दगड किंवा तुटलेली खाट असेल तर ते खूप चांगले आहे असे म्हटले जाते. वास्तुशास्त्रानुसार यामुळे घरात भांडणे वाढतात. घरात जुनी तुटलेली भांडी किंवा तुटलेली काचेची भांडी ठेवू नये. तुटलेला आरसा आणि बंद घड्याळ देखील काढून टाकावे.
जर तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिले तर घरात कधीही गरिबी येणार नाही. घरातील कोळीचे जाळे सांगतात की देवी लक्ष्मी तुमच्या घरात राहत नाही. देवी राणीनेही तुमच्यापासून दूर गेली आहे आणि ती अधिक त्रासांना आकर्षित करते. मित्रांनो, पाचवा क्रमांक, जर घरात मेथीचे झाड लावले असेल तर ते ताबडतोब घराबाहेर लावा. पेरूचे झाड घराच्या आत देखील लावू नये आणि पेरूचे झाड देखील घरात लावू नये, कारण ते असे ठिकाण आहे जिथे वाईट शक्तींचे वास्तव्य आहे. जर तुमच्या घरात सर्वात सुगंधी वनस्पती लावली असेल तर ती ताबडतोब घराबाहेर काढून टाका. बाहेर लावणे देखील शुभ मानले जात नाही. ते घराकडे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि जिथे नकारात्मकता असते तिथे निश्चितच अकाली मृत्यू आणि भांडणे होतात. घरात पिंपळाचे झाड देखील लावू नये, ते शुभ मानले जात नाही. जर घरात कोणत्याही ठिकाणी पिंपळाचे झाड वाढले तर ते ताबडतोब तिथून काढून जमिनीत गाडावे किंवा वाहत्या पाण्यात बुडवावे. घरात सुकी तुळशी देखील लावू नये, ती बाहेर काढून वाहत्या पाण्यात बुडवावी किंवा मातीत गाडावी. घरात केळीचे रोप देखील लावू नये, कारण त्यामुळे देवी शक्तींना राग येतो. क्रमांक सहा, रात्री घरात घाणेरडी भांडी ठेवा आणि संपूर्ण कुटुंबाला दारू विकावी आणि दारूमुळे संपूर्ण घराची तोडफोड होते. अकाली मृत्यूचा धोका देखील वाढतो. पती पत्नींमध्ये दररोज भांडणे होतात. कुटुंबात समस्या असतात. रात्रीच्या वेळी कधीही घाणेरडी भांडी ठेवू नयेत, कारण यामुळे धनाची देवी लक्ष्मी रागवते. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावे, कारण त्यात अन्नपूर्णा देवी वास करते. क्रमांक सात, वास्तुशास्त्र सांगते की कोणताही अनोळखी व्यक्ती किंवा कुटुंबातील कोणताही सदस्य पती पत्नीच्या खोलीत वारंवार जाऊ नये आणि पती पत्नीच्या खोलीत झोपू नये. यामुळे पती पत्नीच्या नात्यात अंतर निर्माण होते आणि जीवनात कटुता वाढते. कोणत्याही अनोळखी व्यक्तीने पती पत्नीच्या खोलीत चप्पल किंवा बूट घालून जाऊ नये, अन्यथा पती पत्नीचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. क्रमांक आठ, जर तुम्हाला कुंडीने दार उघडायची सवय असेल तर ते ताबडतोब बदला, कारण यामुळे देवी लक्ष्मीचा प्रवेश थांबतो. घराच्या मुख्य दारावर बूट आणि चप्पल ठेवू नयेत, कारण यामुळे तसेच देवी लक्ष्मीचे आगमन थांबते आणि घरात गरिबी आणि धनहानी सहन करावी लागते. गुरुवारी घराची साफसफाई करू नये, यामुळे गुरु कमकुवत होतात. गुरु कमकुवत असतात तेव्हा घरात विनाशकारी गरिबी येते. व्यक्तीला भगवान विष्णू आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद मिळत नाही. गुरुवारी केस आणि कपडे धुवू नयेत, यामुळे मुलांचा आणि पतीचा लवकर मृत्यू होतो आणि प्रगती थांबते.
क्रमांक नऊ, रात्री बारा वाजेच्या सुमारास आरशात पाहू नये, तसेच मेकअप वगैरे करू नये. यामुळे तुम्हाला असे वाटू शकते की तुम्ही पछाडलेले आहात, कारण यावेळी सुगंधामुळे वाईट शक्ती आरशाकडे आणि तुमच्या आत आकर्षित होतात. अशा परिस्थितीत रात्री परफ्यूम वगैरे लावू नये. यामुळे नकारात्मकता वर्चस्व गाजवते आणि तुम्ही मोठ्या संकटात सापडू शकता. गुरुवार, शनिवार, मंगळवार आणि रविवारी त्यामुळे आयुष्यात आंबटपणा येतो. क्रमांक दहा, भाकरी बनवल्यानंतर जळत्या तव्यावर पाणी ओतू नये. त्यामुळे राहू दोष निर्माण होतो. घरात भांडणे वाढतात, पैशांचे नुकसान होते. तसेच लाटणे आणि चकला नेहमी स्वच्छ ठेवावे. घाणेरडे चकला आणि लाटणे माता अन्नपूर्णाचा विरोध करतात. स्वयंपाकघरात पडलेले घाणेरडे बॉक्स इत्यादी धुवावे. वास्तूमध्ये ते शुभ मानले जात नाहीत. कपडे सुकवताना तुळशीजवळ कधीही कपडे घालू नये हे लक्षात ठेवावे. त्यामुळे माता अन्नपूर्णा रागावू शकतात आणि घरात मोठ्या प्रमाणात पैशांचे नुकसान होऊ शकते. घरातील मंदिर नेहमी स्वच्छ ठेवावे. अगरबत्तीच्या पेट्या, धूपबत्तीचा पेट्या आणि कुजलेली फुले काढून टाकावी. मंदिरात देवाच्या एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नका. वास्तूनुसार तुटलेल्या मूर्ती देखील काढून टाकाव्यात. देवाची मूर्ती भिंतीजवळ ठेवू नये आणि भिंतीपासून थोडी दूर ठेवावी. क्रमांक अकरा, सूर्यास्ताच्या वेळी झोपू नये. सूर्यास्ताच्या वेळी घरातील कोणतीही पांढरी वस्तू किंवा पैसे इत्यादी कोणालाही देऊ नये. यावेळी शिवीगाळ करू नये आणि घरात अपशब्द वापरू नये. यामुळे राहू दोष निर्माण होतो आणि शनिदेव रागवतात. सूर्यास्ताच्या वेळी पलंग धरून बसू नये, रडू नये, रागावू नये, कारण यामुळे घरात अकाली मृत्यूचा धोका वाढतो. पैसा आत येत नाही. क्रमांक बारा, भगवान कृष्ण म्हणतात की स्त्रीला वाईट बोलू नये. जिथे स्त्रीला वाईट बोलले जाते तिथेच थंडी तिथेच राहते. पती पत्नीने रात्री काहीही करू नये. प्रत्येकाने नक्कीच प्रेम करावे आणि द्वेष बाजूला ठेवून नातेसंबंध विकसित करावे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्या घरात पती पत्नी एका एकमेकांवर प्रेम करतात त्या घरात मी नेहमीच राहतो आणि जिथे पत्नी रडते किंवा कोणतीही स्त्री रडते त्या धर्मात देव कधीच वास करत नाही. क्रमांक तेरा, फाटलेल्या नोटा कपाटात आणि लॉकरमध्ये ठेवू नयेत. फाटलेल्या नोटा पर्समध्ये किंवा लॉकरमध्ये ठेवल्याने देवी लक्ष्मीला राग येतो आणि ती कायमची निघून जाते. पैसे नेहमी व्यवस्थित ठेवावे. क्रमांक चौदा, ज्या घरात पती पत्नी एकत्र जेवतात आणि भाऊ बहीण एकत्र जेवतात त्या धर्मात देवी शक्ती आणि देव नेहमीच वास करतात आणि गरिबी कधीही येत नाही. क्रमांक पंधरा, जर घरात वारंवार दूध सांडले, दूध दही होते आणि तेल सांडले तर भविष्यात गरिबी येते. आपल्याला याचा सामना करावा लागतो. वास्तुशास्त्रात हे चांगले मानले जात नाही. त्यामुळे येणारे वर्ष नेहमीच वाईट राहील. जर रात्री घरात मांजर वारंवार येत असेल किंवा कुत्रा रडत असेल तर त्यामुळे अकाली मृत्यूचा धोका वाढतो आणि राहू केतूची उपस्थिती घराच्या आत असल्याचे मानले जाते. मांजरीचे रडणे किंवा भांडणे हे घरात पांढऱ्या माणसाचे लक्षण मानले जाते. घरात वटवाघळाचे आगमन अशुभ मानले जाते. यामुळे अकाली मृत्यूचा धोका देखील वाढतो. जर घरात अशांतता असेल तर वारंवार बद्धकोष्ठता किंवा ओरडणे शुभ मानले जात नाही. क्रमांक सोळा. वेदांमध्ये असे लिहिले आहे की स्त्रीचे आयुष्य तेव्हाच पूर्ण मानले जाते जेव्हा ती पूजापाठ, कथा आणि उपवास करते. स्त्रीने नेहमी एकादशी, सोमवार आणि शुक्रवारचे व्रत ठेवावे आणि सकाळी स्नान करावे. याचा पूर्ण फायदा होतो. कुटुंबात कधीही संकटे येत नाहीत. देवी लक्ष्मी नेहमीच दोन्ही हातांनी पैशांचा वर्षाव करते. कुटुंबात कधीही समस्या आल्या तरी गरिबी कधी येत नाही. अशा घरात देव नेहमीच राहतो. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.